नमस्कार, मी Priya स्वागत करते तुमचं चव मराठी मातीची या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मटकीची रस्सा भाजी. मटकी खायला खूप पौष्टिक असते हे सर्वांनाच माहीत आहे आणि मटकीची उसळ तर सगळ्यांनाच आवडते, पण आज आपण बनवणार आहोत मटकीची रस्सा भाजी. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी घेतलेली आहे अडीचशे ग्राम मोड आलेली मटकी. रात्री काल सकाळी भिजत घातली होती, रात्री बांधून ठेवली आणि आज सकाळी याला बनवत आहोत. तर अडीचशे ग्राम मटकी घेतलेली आहे आणि आपल्याला लागणार आहेत, मी इथं पंचवीस ग्राम सुकं खोबरं आणि तीन मोठी कांदी कापून अशी लालसर भाजून घेतलेली आहेत. त्याचबरोबर लसूण आणि कोथिंबीर आहे, लसणाचे बारीक बारीक काप केलेले आहेत. आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात पहिल्यांदा हे भाजलेला कांदा आणि खोबरं काढून घेणार आहोत. बारीक याची पेस्ट बनवणार आहोत आणि हे आपल्याला असे ब्राऊन कलरचंच भाजायचं आहे, म्हणजे काळपट कलर येईपर्यंत भाजायचं आहे आणि मगच मिक्सरच्या च्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण लगेच फोडणीला सुरुवात करूयात. तर मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरं एक एक चमचा टाकून घेतलेला आहे. दोन्ही तडतडले की त्याच्यात आपल्याला लसूण टाकायचा आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी बारीक अशा कापून घेतलेल्या आहेत आणि त्या मी इथं टाकलेल्या आहेत. थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला लसणाला की आपण यामध्ये जो काळा मसाला म्हणजे जी पेस्ट बनवली होती कांद्याची आणि खोबऱ्याची ती यामध्ये ॲड करणार आहोत. अशा प्रकारे कांदा खोबरं भाजून घेतलं की आपल्या भाजीला कलर खूप छान येतो आणि खा खायला पण खूप चविष्ट लागते ही भाजी. तर अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि यामध्ये आता मी मसाले ॲड करते आहे. एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचा म्हणजे अर्धा चमचा जिरंपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि त्यामध्ये मी पावभाजी मसाला टाकत आहे थोडासा. तुमच्याकडे दुसरा कोणता मसाला असेल तर तोही तुम्ही वापरू शकता या भाजीमध्ये. पनीर मसाला, पनीर ग्रेव्ही मसाला खायला तोही खूप छान लागतो. थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हे मसाले या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाले जळणार नाहीत. थोडंसं पाणी टाकले की छान शिजतील.
जवळपास एक वाटी मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हे सर्व पाणी आपल्याला आटू द्यायचं आहे. आणि मग यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे, कारण या फोडणीमध्ये जर अशा प्रकारे आपण कोथिंबीर ॲड केली तर कोथिंबीरीचा वास या मस्त मसाल्यांना लागतो आणि तो भाजीमध्ये उतरतो, खूप छान लागते. अशा प्रकारे मटकीची रस्सा भाजी केलेली. तर आता या स्टेजला आपण मोड आलेली मटकी ॲड करणार आहोत. तर इथे मी सर्व मटकी टाकून दिलेली आहे या ग्रेव्हीमध्ये आणि छान अशी आपल्याला मिक्स करायची आहे. रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि रे व्हिडिओला म्हणजे या रेसिपीला लाईक करा. तुमच्या एका लाईकने मला प्रोत्साहन भेटतं पुढची रेसिपी बनवायला. यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि लगेच आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. मी दोन ग्लास गरम पाणी करून घेतलं होतं पातेल्यामध्ये, ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप सुरेख कलर आलेला आहे आपल्या रस्सा मटकी भाजीला. खायला तर अप्रतिम लागते ही भाजी. तुम्ही नक्की एखाद्या वेळेस ही ट्राय करून बघा, मटकी घरात असली की. आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि याला मी कुकरला शिट्टी लावून शिजवून घेतलेलं नाही, तर आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे मटकी यामध्ये टाकून पंधरा मिनटं, म्हणजे मटकीमध्ये या ग्रेव्हीची सगळी चव उतरेल आणि खायला खूप छान लागेल. उकडलेल्या मटकीपेक्षा अशी केलेली शिजवलेली भाजी खूप छान लागते, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशा प्रकारे सर्व करा. मला आशा आहे की तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली असेल आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
रेसिपी शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद.